गुड मॉर्निंग फ्रेंड, आपण बनवणार आहे श्रावणी घेवड्याची भाजी. कांदा घेतला आहे, टमॅटो घेतला आहे, घेवडा घेतला आहे, बटाटा घेतला आहे, तेल घेतलं आहे, थोडंसं वाटण देखील घेतलं आहे, मीठ, हळद घेतली आहे, जिरं घेतले, घरगुती लाल तिखट घेतले, हिंग आहे, चवीपुरतं मीठ घेतले. आता आपण रेसिपीला चालू करूया. कुकर ठेवलेला आहे, तेल टाकले मी कुकरमध्ये. तेल गरम होऊ द्या. तेल गरम झाले, जिरं टाकले, लसूण टाकलाय थोडा, हिंग टाकले. जिरं तडतडल्यावर कांदा टोमॅटो टाकूया. कांदा टाकते. कांदा परतून झाले, आता टोमॅटो टाकूया. हे वाटण केलेले ते टाकून घेते. खोबरं, लसूण, कोथिंबीरचं वाटण आहे. हळद टाकूया, घरगुती तिखट टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. बटाटा आणि घेवडा टाकून घेऊया. हे छान परतून झाले. आता ह्यात एक ग्लास पाणी घालूया. हे मी भांडं मिक्सरचं धुवूनच त्यात वतते डायरेक्ट मसाल्याचं. भाजीला उकळी आली, आता 2 शिट्ट्या काढूया. भाजी झालेली आहे घेवड्याची, पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.